काय झालं?
हा, आता ती मॅडम गेली म्हणे बाहेर.
बाहेर कुठे गेली? मग त्यांना सांगा ना लगेच.
इथं पंप सोडून मोकळे जातात का? नाही, बँकेला पैसे भरायला गेले.
नाही, आमचं ट्रान्झॅक्शन चेक करा ना तुम्ही. हे ट्रान्झॅक्शन कुठे होतं? हे पंपाचं जे पेमेंट होतं ते कोणाला नोटिफिकेशन जातं असं आमचे?
ऐसा नहीं सर, मैं बोला उसको क्या हुआ, वो मेरा दो ही टाइम 2 मिनट है वो उसके अंदर होना मांगता है.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आम्ही आज आलो आहोत गोव्याला खास फिरण्यासाठी, कारण की सुट्ट्या चालू आहेत. तर गोव्याला 2 दिवस झाले आम्हाला येऊन आणि आज आहे गोव्याचा तिसरा दिवस. तर कालच्या रात्री आम्ही गोव्याचा एक पंप आहे, पेट्रोल पंप, त्या ठिकाणी आम्ही आपल्या गाडीला पेट्रोल टाकलं. त्याच्यानंतर 2000 रुपये टाकलं. त्याच्यानंतर पेमेंट केलं. कशाने? UPI payment केलं स्कॅनरने. तर ते स्कॅनरने पेमेंट केल्यानंतर सक्सेसफुल झालं मोबाईलमध्ये आपल्या, पण त्यांना SMS गेला नाही, म्हणजे त्यांना पेमेंट आलं नाही. दुसऱ्यांदा अजून डबल पेमेंट केलं, म्हणजे गेले किती? 4000 रुपये. पहिले 2000 त्यांना ते नोटिफिकेशन आलं नाही आणि दुसऱ्यांदा पेमेंट झालं, त्यांना पण पेमेंट गेलं आणि आपलं ट्रान्झॅक्शन पण सक्सेसफुल झालं. आणि पहिल्यांदा जे केलेलं ते फक्त सक्सेसफुल झालं मोबाईलमध्ये आपल्या, मी जे केलं होतं ट्रान्झॅक्शन, आणि त्यांना ते गेलंच नाही आणि आपल्याकडे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल दाखवत आहे. तर त्यांना काल रात्री 12च्या दरम्यान आम्ही टाकले पेट्रोल, त्यांना तिथं डोकं पण लावलं. आणि इथं सगळे टुरिस्ट कंपनी आहे आलेली असते, कोणीच कोणाचं ऐकत नाही, त्यांना त्यांचंच धकवता. त्यांना असं वाटतं आम्ही इथले डॉनच आहेत, हे गोव्यातल्या लोकांना असं वाटतंय. तर आपण आता बघू आता आपले 2000 रुपये भेटतात का आपल्याला परत, काय म्हणता काय नाही. आणि 100% scam असेल हा असं मला वाटतंय, कारण की आपली गाडी आहे MH 41, MH 41 गाडीचं ते बघून, MH बघून ते तसा scam करत असतील मित्रांनो, मला तर असं वाटतंय. आता बघूया ते काय म्हणतात आणि कसं फ्रॉड करतात. जर फ्रॉड होत असेल तर 100% आपण यांच्यावर कारवाई करू. 100% यांचं डायरेक्ट आपण यांची कंप्लेंटच करू डायरेक्ट पोलीस स्टेशनला. तर बघू आता ते काय म्हणतात. तर जाऊया, बघू शकते ते किती गर्दी आहे पंपावर. हाच पंप येतो. तर चला आता जातो मी. आणि काल जो रात्री तो माणूस होता इथं पेट्रोल टाकायला, तो आता नाही आहे. त्याचा मी फोटो वगैरे सगळं घेऊन घेतला, त्याचा व्हिडिओ पण काढला आहे. तर आता तो नाही आहे. आता बघूया, कंप्लीट करूया आता त्या ऑफिसला जाऊ आणि त्यांचा जो मालक असेल, जे पैसे ज्यांना गेले असतील त्यांना तिथंच चेक करू आपण.
सगळं डिटेल तुम्हाला सांगतो. चला, फक्त तुम्ही सोबत राहा आणि काय असेल हा प्रॉब्लेम काय असेल मला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. कारण की गोव्याला येत असेल तर तुम्ही 100% बरं आपलं महाराष्ट्रातूनच डिझेल वगैरे सगळं भरून यायचं. इथं काय सांगता येत नाही कोणाचंच, म्हणजे काय सांगू तुम्हाला. आणि काल पण डोकं लागून आला बागा बीचवर, ते पण तुम्हाला सांगतो, पूर्ण सविस्तर सांगतो. चला आपण पहिले तिकडे जाऊ. हा पंप आहे आणि ते तिकडे गेले आहेत, तेव्हा ते मामा ते तिकडे गेले आहेत. बघू आता. पंप आहे आणि आपली गाडी गाडी लागली. तेव्हा मामा ते तिथे आहेत आणि बघूया आता त्यांचा मालक कोण असेल तर बघू शकता. ऑफिसर काय झालं?
हा, आता ती मॅडम गेली म्हणे बाहेर.
देत आहे.
मॅडम बाहेर.
बाहेर कुठे गेले? मग त्यांना सांगा ना लगेच.
यायला मग तिथं पंप सोडून मोकळे जातात का? नाही, म्हणजे ते बँकेला पैसे
बँकेला
पैसे भरायला गेले.
नाही, आमचं ट्रान्झॅक्शन चेक करा ना तुम्ही. हे ट्रान्झॅक्शन कुठे होतं? हे पंपाचं जे पेमेंट होतं ते कोणाला नोटिफिकेशन जातं असं आमचे?
हे पैसे भेटले आम्हाला रिटर्न आम्ही भांडण केल्यामुळं. जर तुम्ही मित्रांनो जर भांडण जर नाही केलं तर या काही गोष्टी भेटणार नाही.
तर मित्रांनो बघितलं ना, आपल्याला पैसे भेटून गेले.
ट्रान्झॅक्शनच दिसत. हा.
आणि थोडं आपण व्हिडिओ चालू केला, त्यानंतर त्याला थोडंसं वाटलं की हा व्हिडिओ कावर बनवतोय म्हणे, लगेच बंद करायला लागला त्याने. तो थोडासा घाबरला होता तो.
घाबरले ते.
त्याच्यानंतर आम्ही त्यांना सगळं ट्रान्झॅक्शन चेक केलं. ट्रान्झॅक्शन सगळे झालेले होते त्यांच्या मोबाईलमध्ये पण आणि सगळ्या त्यांच्याकडे पण हिस्ट्री होती ती. डोकं लावलं का तेव्हाच ते पैसे देता मित्रांनो. आणि जर आम्ही जाऊ दे जाऊ दे केलं असतं तर ते 2000 असेच गेले असते. काय वाटतं?
मग बरोबर आहे ना.
असे scam होता मित्रांनो. तुम्ही सांभाळून तुम्हाला जर यायचं असेल तर महाराष्ट्रामधूनच तुम्ही सगळं फुल करून आणा, म्हणजे इथे टाकायची गरज राहणार नाही.
नाही ना हो, 10 रुपये रेट कमी आहे ना.
हा इथं रेट पण थोडासा कमी आहे बुवा, 4-5 रुपये काय आता तुम्ही फिरायला.
पण कॅश द्या, कॅश द्या.
हा कॅश द्यायची, रोकडा द्यायची आणि मिटवायचं लगेच. हे काय ऑनलाईन पेमेंट आणि तिथं इतकं बेकार गर्दी राहते, म्हणून जाऊ दे आता. चला, झाला आपला प्रॉब्लेम सॉल्व.
आणि महाराष्ट्रातून जे येणार आहेत ना ते तिकडूनच खाण्याचा बंदोबस्त करून येणे.
तेच फक्त. हा आणि एक मित्रांनो, आपलं महाराष्ट्रासारखं जेवण इथं कधी भेटतच नाही. डायरेक्ट इकडं ही हॉटेल चेक कर, ती हॉटेल चेक कर, असाच टाइमपास होतो. तर तिकडनंच कर्ज आपलं सगळं मटेरियल घेऊन यायचं, बनवायचं, जे राहिलं ते जाऊ दे आता काय करायचं.
पैसे खूप जाता.
ठीक आहे, आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला बस. आता बघूया नेक्स्ट, आता नेक्स्ट एन्जॉय करतो.
आपण एन्जॉय करू.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला आता नेक्स्ट दुसरा पार्ट पाहायला भेटेल गोव्याचा. तर आता आज आमचा दुसरा दिवस आहे आणि आजच आम्हाला पूर्ण दिवस आणि खूप पाऊस चालू होता मित्रांनो, रात्रभर पाऊस. आज सकाळी सुद्धा 9 वाजेपर्यंत पाऊस चालू होता जोरात. आता थोडंसं ऊन पडलंय, बघू आता. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
हे पाहिलं का, एवढा पाऊस झाला.
Bye bye, take care.
Bye bye.